दिशा सुशांत प्रकरणी महत्त्वपूर्ण सुनावणी. न्यायालयात 31 जुलै रोजी सुनावणी. न्यायालयात नितेश राणे राहणार हजर. लव जिहादचा आरोपी अजून मोकाट का? उरणकरांचा संतप्त सवाल. लाखोंचा निघाला मोर्चा. दाऊद शेखला पकडण्यासाठी नवी मुंबई पोलीस कर्नाटकात. राहुलच्या तर्कापुढे सरकारचे कपाळावर हात. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधकांचा आक्षेप. सरकारकडून विरोधकांना प्रत्युत्तर. निवडणुकीआधी तरी निकाल लागेल का? शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीची नवीन तारीख 3 सप्टेंबर. राज्यातल्या दंगलींना पवारांचा हातभार नको. राज यांनी लगावला शरद पवारांना टोला. आपण त्याचा बाप आहोत. मुलाच्या स्वतंत्र राजकीय भूमिकेवर चिडले नरहरी झिरवाळ. शरद पवार समर्थकावर बलात्काराचा गुन्हा. राशप पदाधिकारी युसुफ चौघुलेवर गुन्हा दाखल. हिंदू मुलीला फूस लावणारा राशप पदाधिकारी. रवींद्र वायकर हाजीर हो. वायकरांना समन्स. 2 सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश. वायकरांचा विजय रद्द करण्याची अमोल कीर्तीकरांची याचिका. अनिल देशमुखांचा गेम फिरला. देशमुखांचे दावे समित कदमने फेटाळले.